भारतीय असण्याचा करूया गर्व, सोबत मिळून साजरे करू प्रजासत्ताक पर्व. देशाच्या शत्रूंना मिळवून हरवू, घराघरावर तिरंगा लहरवू. प्रजासत्ताक दिनाच्या सर्व देशवासियांना आज 24 तास परिवाराकडून मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
74व्या भारतीय प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून भंडारा येथील पोलीस कवायत मैदानावर राज्याचे आदिवासी विकास मंत्री तथा भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच भंडारा जिल्हा पोलीस विभागाच्या वतीनं ध्वजास मानवंदना देण्यात आली असून यावेळी पालकमंत्र्यांनी उपस्थितांना विविध शासकीय योजनांची तसेच विकास कामांची माहिती दिली. यासोबतच पोलीस दलात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पोलीस शिपायांचा, सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या लोकांचा, आरोग्य क्षेत्रात काम करणाऱ्या डॉक्टरांचा पालकमंत्री विजयकुमार गावित यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला असून पालकमंत्र्यांनी यावेळी उपस्थितांना 74व्या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्यात. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज 24 तास, भंडारा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.